डोईफोडे बंधू यांचे अश्व माळेगाव यात्रेमध्ये दाखल. दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा म्हणून ओळख असलेली या यात्रेला सुरुवात झाली असून या यात्रेची 400 वर्षाची परंपरा आहे. या यात्रेमध्ये अश्वप्रेमी हे आपले अश्व पारंपरिक पद्धतीने यात्रेमध्ये दाखल होतात. त्यातच डोईफोडे बंधू यांचे अश्व दाखल झाले असून ते पाहण्यासाठी यात्रेमधील भाविक भक्त व नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळते आहे. हे अश्व वेगवेगळ्या प्रजातीची असून त्या अश्वांची एक वेगळीच ओळख आहे. या यात्रेमध्ये सर्व जाती प्रजातीचे अश्व पाहायला मिळतात. महाराष्ट्रासह इतर राज्यातून अश्व यात्रेमध्ये दाखल होतात.
माळेगाव यात्रा ही दक्षिण भारतातली सगळ्यात मोठी पशुप्रदर्शनाची यात्रा समजली जाते. समजली जाते म्हणल्यापेक्षा इथं ते कल्चर आहे, संस्कृती आहे. बाकी तुम्हाला सारंगखेडा महाराष्ट्रात दुसरीकडे अजून इतरत्र कुठे यात्रा भरतात तिथं तुम्हाला ही संस्कृती कधीच बघायला भेटणार नाही. इथे तुम्हाला अश्व, उंट, गाढव, घोडे, श्वान ह्या प्रकारच्या जनावरांना बघायला भेटते. गायींचं प्रदर्शन भरतं, कुक्कुट प्रदर्शन भरतं. हे इतरत्र दक्षिण भारतामध्ये कुठेही प्रदर्शन हे अशा गोष्टीचं भरत नाही. आणि श्री क्षेत्र खंडोबा असल्यामुळे इथलचे मराठवाड्यातले सर्व जे काही खंडोबा भक्त आहेत ते इथं दाखल होतात आणि त्यांना खूप हे बघून आनंद होतो. पालखी निघती खंडोबाची आणि या गोष्टींनी सगळं इतकं आनंदमय आणि सांस्कृतिक वातावरण भारावून जाते. इथं वाघ्या मुराळीचा पण सांस्कृतिक कार्यक्रम होतो. खूप सुंदर अशी ही दक्षिण भारतातली यात्रा आहे.